सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी राखी पौर्णिमा ह्या सणाविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. तर राखी पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि भावनिक सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताला राखी बांधते आणि भावाच्या दीर्घ आयुष्य, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिच्या रक्षणाची प्रतिज्ञा करतो. राखी पौर्णिमेचा सण हा बहीण भावाच्या नात्याचं प्रतीक आहे. त्यात प्रेम आहे, विश्वास आहे आणि परस्पर आदराची भावना पण आहे. भाऊ बहिणीला जीवनभर रक्षण करण्याची शपथ घेतो. तर हे पूर्वी कोण केलं होतं असं आपल्याला वाटतं. तर हे पूर्वी महाभारतामध्ये आहे की द्रौपदीने श्रीकृष्णाला राखी बांधली होती आणि कृष्णाने तिच्या सन्मानाचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा पण पाळली होती. तर अजून कोणी राखी बांधली होती केली राखी बांधली होती तर त्याचासुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये उल्लेख मिळतो की देव आणि दानव युद्ध होत झालं होतं पहिले आणि त्याच्यामध्ये इंद्र आणि इंद्रायणी यां यांची कथा आपल्याला भविष्योत्तर पुराणामध्ये याचा उल्लेख मिळतो आपल्याला. तर त्याच्यामध्ये इंद्रायणीने इंद्राला रक्षासूत्र बांधले आणि त्यामुळे तो ते विजय प्राप्त झाला. हा प्रसंग राखीच्या धार्मिक मुळाशी जोडलेला वाटतो आणि त्याच्यामुळंच त्याचा विजय झालेला आहे. ह्याचा उल् उल्लेखसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये मिळतो. तर असं हे Rakshabandhan म्हणजे आपल्याला अध्यात्मामध्ये त्याचं पुरावे म्हणजे मिळालेले आहेत. तर राखी महा रा फक्त भावा बहिणीपुरती मर्यादित नसून आजही स्त्रिया आप्तेष्ट बंधुभाव असलेल्या व्यक्तींनाही राखी बांधतात. त्यामुळे समाजात बंधुभाव आणि एकात्मतासुद्धा वाढते. तर आपल्याला एखाद्या वेळेस भाऊ भाऊ नसला तर आपण चुलत भाऊ, मावस भाऊ यांना किंवा ह्याला राखी बांधतो, मानलेला भाऊ. तर त्याच्यामुळे काय होतं तर कौ कौटुंबिक बंध आणि आज आपले घट्ट घ घट्ट होतात. तर Rakshabandhan आचं व्रत म्हणजे रक्षा राखी पौर्णिमेला Rakshabandhan व्रत म्हणजे भाऊ बहिणीला राखी, बहीण भावाला राखी बांधणं म्हणजेच Rakshabandhan व्रत आहे. तर ते अजून काय त्याच्यामध्ये म्हणजे हे ह्या सणामध्ये महत्त्वाचं, तर या दिवशी आपण उपवास, स्नान, दान, पूजन केल्यानंतर पापक्षय होतो आणि पुण्यलाभ होतो असं सुद्धा आपल्याला अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये एक अजून एक आहे, उपाकर्म व्रतसुद्धा केले जाते. म्हणजे काय दिवशी वेदाध्ययन करणारे जे असतात बटू, तर ते उभ उपनयनानंतर उपाकर्म व्रत करतात आणि नवीन यज्ञोपवीत म्हणजे जानवं धारण करतात. असं सुद्धा त्या दिवशी केलेलं जातं. तर ऋषी, वेद आणि पूर्वज यांचे पूजन करून ज्ञानाची प्राप्त ज्ञानप्राप्ती करून घेतात. काही ठिकाणी श्रावण पौर्णिमेला शिवाची विशेष अशी पूजा केली जाते. म्हणजे काय केलं जातं, जलाभिषेक असतं, बिल्वपत्र अर्पण असतं, रुद्राभिषेक असतो. या दिवशी के करायला फार विशेष असं महत्त्व असते. तर काही काही ठिकाणी समुद्रपूजनाचं व्रत असतं. म्हणजे कोकण भागामध्ये, महाराष्ट्रातील काही भागामध्ये समुद्राला जीवाचा आधार म्हणून त्याचे आभार मानले जातात आणि नारळ समुद्राला अर्पण करून आपण ते आ आभार प्र व्यक्त केलं जातं.
तर काही काही ठिकाणी जुनं जनेऊ म्हणजे यज्ञोपवीत काढून नवीन यज्ञोपवीत धारण केले जाते. तर या याला श्रावणी उपाकर्मसुद्धा असं म्हणतात. तर या दिवशी अजून काय केलं जातं, तर या दिवशी काही काही ठिकाणी भद्रकाळी म्हणजे दुर्गा मातेची पूजा करून रक्षणाची प्रार्थना केली जाते. तर असे म्हणजे थोडक्यात काय, तर जलदेवतेला शांत करण्यासाठी समुद्रात नारळ अर्पण करून नारळी पौर्णिमा साजरी करणं. श्रावणात भाऊ बही बहीण भावाला राखी बांधणं हे एक अतिशय पवित्र दिवस आहे, म्हणजे तेच राखी पौर्णिमा. तर प्राचीन काळामध्ये राजे, यु गुरु, शिष्य यां यांच्या यांनासुद्धा रक्षासूत्र बांधायचे. तर याला म्हणजे क कशामुळं बांधायचे की एक संरक्षण, विजयाचं प्रतीक मानलं होतं असं तिथं सांगितलं जातं. आणि क काही काही ठिकाणी भविष्योत्तर पुराणामध्ये सुद्धा राक्षा रक्षाबंधनाचं व्रत व्रताचं उल्लेख आपल्याला आढळतं. तर पहिले म्हणजे हे पुरातन आणि स्कंद पुराणामध्ये सुद्धा श्रावणी विधी, रक्षासूत्र बांधण्याची परंपरा आपल्याला स्पष्टपणे नमू दिलेली आहे. राखी पौर्णिमा ही फक्त एक बहीण भावाचा सण नाही, तो ती धार्मिक विधी, संस्कृती, परंपरा, संरक्षण आणि आशीर्वाद यांचा त्रिवेणी संगम आहे किंवा याचा आहे असंच मला वाटतं. तर याचा उ आणि त्याचा उगम वेद, पुराण, इतिहास आणि लोकपरंपरेत खोलवर रुजलेला आहे. तर रा राखी पौर्णिमा म्हणजे एक फक्त एक धागा नव्हे, ती आहे आपुलकीची गाठ, श्रद्धेचा संस्कार आणि रक्षणाचं श वचन, जी आपली संस्कृती हजारो वर्षापासून जपत आलेली आहे. र म्हणजे थोडक्यात काय, तर राखी पौर्णिमा म्हणजे संस्कृतीचा जिवंत वारसा. हातात एक धागा, हृदयात प्रेमाची गाठ, राखीचं हे बंधन, काळ अंतर शब्दापलीकडचं नातं असंच आम्ही म्हणू शकते. तर राखी एक धागा नाही, ती भावनेची गाठ आहे. थोडक्यात म्हणजे काय, तर एक धागा आयुष्यभराचं वचन, राखी प्रेम आणि रक्षणाचं ब गाठबंधन. राखी पौर्णिमा म्हणजे नात्याचा आणि संस्कृतीचा आणि आठवणीचा उत्सव आहे असंच मला वाटते. आणि राखी काय, राखी म्हणते की कायम तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारं एक बोलतं वचन. म्हणजे आपण राखी बांधतो तर आपल्याला वाटतं की आपल्यासोबत आहे आपला भाऊ, आणि भावाचंसुद्धा त्याच्यामध्ये बोलणं असतं की मी तुझं रक्षण करणार आहे. तर राखी म्हणजे एक परंपरेचा एक पवित्र धागा आहे जो काळाच्या ओघात ही आपलं संस्कृती जिवंत ठेवतो. तर हे असं राखी पौर्णिमेचं महत्त्व आहे. तर आपण हे राखी पौर्णिमा चं आज हे दोन हजार पंचवीसला तर कशी साजरी करावी, तर व्य आपला मुहूर्त काय, तर ही आठ तारखेला आलेली आहे, दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी आलेली आहे. तर न आठ तारखेला आपण राखी पौर्णिमा त्या दिवशी भद्र आहे, एक एक वाजून चोवीस मिनटापासून जे सुरू आहे. तर ती आहे आ एक वाजून बावन्न मिनटापर्यंत, म्हणजे भद्रा मुहूर्त आहे दोन वाजून बारा मिनटां शुक्रवारी आणि तो संपतो एक वाजून बावन्न मिनटांनी नऊ तारखेला. तर आपण राखी पौर्णिमा ही सा आपण बा राखी पौर्णिमाचा वेळ आपण पाच शेहेचाळीसपासून शनिवारी नऊ तारखेला पाच शेहेचाळीसपासून ते एक चोवीसपर्यंत दुपारपर्यंतच रा पौर्णिमा आहे. तर त्यावेळेत आपण र भावाला राखी बांधावी. त्याच्या अगोदरचा काळ हा भद्रा काळ आहे, तर त्या भद्रा काळात राखी बांधू नये. भा रा भद्रा काळात बांधलेली चांगली म्हणजे चांगली नसती, तर ते राखी आपण बांधायची नाही. भद्रा काळ मी आधीच सांगितलेलं आहे की आठ तारखेला दोन वाजून बारा मिनटांपासून ते पहाटे एक म्हणजे रात्री एक वाजून बा बावन्न मिनटापर्यंत आठ तारखेला, आणि ती संपणार आहे. आपल्याला बांधायचं जे म्हणजे राखी पो कधी बांधायची आहे तर पहा नऊ तारखेला म्हणजे शनिवारी पाच वाजून शेहेचाळीस मिनटापासून एक वाजून चोवीस मिनटापर्यंत आपल्याला राखी बांधायची आहे. तर हा काळ चांगला आहे राखी बांधण्यासाठी. तर आपण त्यावेळेस आपण आपल्या भावाला राखी बांधू शकतो. तर राखी कशी बांधायची, तर आपण मी मा माझ्याकडली पद्धत मी माझी सांगते की आपण आधी भा भावाला आल्यानंतर पाटावर बसवायचं, आपण त्याचं औक्षण करायचं, त्याच्यानंतर आपण कुंकाचं जे गंध असतं त्याचं गंध ठे म्हणजे के त्याच्यामध्ये केशरसुद्धा घालू शकतात आपण, के तर ते गंध लाल कुं लाल आणि त्याच्यावर आपण थोडेसे तांदूळ ग कपाळाला लावायचे. आणि आधी आपण पहिल्यांदा आपण देवाचं औक्षण करायचं, नंतर आपण चंद्राचं करतो आपण, कारण चंद्राला भाऊ मानलेला आहे, तर चंद्राचं औक्षण करायचं म्हणजे मी करत असते. त्याच्यानंतर आपल्या भावाला पाटावर बसवायचं आणि आपण औक्षण करायचं त्याला आधी हे सुपारी आणि ह्याच्याने सु सुपारी आणि आमच्याकडे तर एक मोतीसुद्धा असतं, त्या मोतीसुद्धा आम्ही औक्षण करतो. तर आपण आधी औक्षण करायचं म्हणजे आधी देवाचं करायचं, मग आपण चंद्राचं करायचं आणि नंतर आपल्या भावाचं करायचं. आणि भावास भाऊ आणि त्याला मग राखी बांधायची आणि थोडंसं स्वीट आपण मिठाई वगैरे त्याला खाऊ घालायची. आणि म्हणजे एखाद्या भाऊ जर एखाद्या नाही आला तर आपण भाऊ मानूनसुद्धा आपण औक्षण करू शकतो. आधी देवाला करायचं, चंद्राला करायचं आणि आपल्या भावालासुद्धा हे करायचं मनोमनी, असंसुद्धा आपल्याला करता येतं. म्हणजे एखाद्या वेळेस आपला भाऊ नाही आला तर तरीसुद्धा हे औक्षण करता येतं. तर असं मी भद्रा काळसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की भद्रा काळ की कधी आहे, तर त्याप्रमाणे आपण त्या भद्रा काळात औक्षण करायचं नाही. तर आपल्याला औक्षणाची वेळ मी सांगितलेली आहे नऊ तारखेला पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते एक चोवीसपर्यंत, म्हणजे आपली पौर्णिमा आहे एक चोवीसपर्यंत, म्हणजे पौर्णिमेपर्यंतच करायचं आहे शक्यतो. समजा एखाद्या वेळेस करता नाही आलं तर तुम्ही करा, पण शक्यतो तर मी म्हणते सकाळ पहाटे पाच शेहेचाळीसपासून ते ए दुपारी एक चोवीसपर्यंतच हा काळ चांगला आहे. आणि भद्रा काळ मी आधीच सांगितलं की आठ तारखेला शुक्रवारी भद्रा काळ आहे, दोन वाजून बारा मिनटाला पौर्णिमा सुरू होते तेव्हाच आहे. दोन वाजून बारा मिनटापासून ते एक वाजून बावन्न मिनटापर्यंत हा भद्रा काळ आहे. त्या काळात आपण राखी बांधायची नाही. तर असं आणि हे राखीचं मुहूर्त, चांगला मुहूर्त मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर त्या वेळेत आपण राखी भावाला राखी बांधायची आणि आपलं राखी पौर्णिमा छानपैकी साजरी करायची. तर म मला शेवटी हेच म्हणावं वाटतं की राखी म्हणजे परंपरेचा एक पवित्र धागा आहे आणि तो काळाच्या ओघातसुद्धा आपली ही संस्कृती जिवंत ठेवतो असंच मला वाटते. आणि सगळ्यात शेवटी असंच मला म्हणावं वाटतं की राखी म्हणजे हे राखी पौर्णिमा म्हणजे नात्यांचं, संस्कृतीचं आणि आठवणीचं हे त्रिवेणी संगमच आहे. हेच हे एक उत्सवच आहे आपला, असंच मला म्हणावं वाटतं. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा.